यांनी गाडगेबाबाचे रूप धारण करून आमच्याबरोबर दिलीप बाबा यांनी पूर्ण कामोठा नगरीमधून आपली प्रभात फेरी स्वच्छतेचा संदेश देण्याकरता आम्ही सगळ्यांच्या बरोबर आम्हाला त्यांनी आशीर्वाद देऊन आम्हाला पुढे केले होते.
संत गाडगेबाबा जयंतीला पदनाट्य व कीर्तनातून देहदानाचे प्रबोधन. कर्मयोगी संत गाडगेबाबा विचार मंच प्रतिष्ठान यांच्या आयोजनात संत गाडगेबाबा जयंती उत्सव रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संत गाडगेबाबा चौक, खांदेश्वर रेल्वे स्टेशन येथे सकाळी संत गाडगेबाबा व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करत दिवसभरात विविध उपक्रमांमध्ये सामाजिक संदेशात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रचंड जनसमुदायात महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज विदर्भ यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. कर्मयोगी जीवदया प्रेमी संत दिलीप बाबा यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनात जयंती सोहळ्याला जनतेने मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. कर्मयोगी संत गाडगेबाबा विचारमंच प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. स्वच्छता अभियान चालू असताना दोस्त फाउंडेशन वतीने डॉक्टर कैलास जवादे यांच्या मार्गदर्शनात अवयव दानाबाबतचे पदनाट्य सादर करण्यात आले. तसेच स्वच्छता अभियानानंतर विविध आजारावर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. महाराष्ट्र भूषण सत्यपाल महाराज यांनीही कीर्तनातून आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे अवयव दानाचे दाखले देत ते स्वतः अवयव दान करणार असल्याचे सांगत आपणही अवयव दान करत इतरांना उपयोगी पडण्याबाबतचे प्रबोधन केले. अनिल कुमार गयाबाई गुलाबराव मेश्राम यांना समाजभूषण पुरस्कार व माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सदर जयंती सोहळ्याला कर्मयोगी जीवदयाप्रेमी कर्मयोगी संत दिलीप बाबा, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र भूषण सत्यपाल महाराज, महादेव भुईभर, डॉक्टर संदीप घोडके, एकनाथ भाऊ ठाकूर, प्रशांतदादा देशमुख, अमोल ठाकूर, प्रकाश पाटकर, गजानन नागे, विजयदादा कोहाड, अशोक बारबदे, अनंत शिंदे, रमेश ठाकरे, उत्तम लोणारकर, प्रभाकर आडेकर, विवेकानंद पाटील, राजेंद्र हटवार, अविनाश चव्हाण, दादू निकाळजे, गौरव पोरवाल, प्रमोद भगत, सुरदास गोवारी, शंकर म्हात्रे, सुनील गोवारी, डॉक्टर श्रीकांत पाटील, डॉक्टर कैलास जवादे, अनिल कुमार गयाबाई गुलाबराव मेश्राम, माया अहिरे, मनीषा पाटील, दीपाली मेश्राम, अरुणाताई गावंडे, सुनीता नगराळे, माजी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माजी आमदार बाळाराम पाटील, डॉक्टर धनंजय सिरसगर, लीना गरड, महेंद्र आसटकर, सारंग आंभोरे, भास्कर चिचुलकर, निशिकांत पवार, शंभू आंबुळकर यांची उपस्थितीसह जनतेने मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत शांत वातावरणात कीर्तन श्रवण करत महाप्रसादाचा लाभ घेतला.
गाडगे बाबांचा भंडारा आहे.
आज नवी मुंबई येथील कामोठे या ठिकाणी संत गाडगे महाराज विचार मंच या विचार मंचातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत गाडगे बाबांची जयंती या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी फार मोठा मेळावा आयोजित केला होता.
गाडगे बाबांचा भंडारा प्रत्येकाने चांगली त्यांना सर्व्हिस द्या, संख्या वाढवून करा. आमचे स्वयंसेवक गाडगे बाबा विचार मंचाचे सर्व सहकारी भंडाऱ्यावरती लक्ष केंद्रित करतील. गजानन नागे साहेब महाप्रसाद घेतल्याशिवाय जात नाही, आम्हाला भेटल्याशिवाय जात नाही.
या सर्व ट्रस्टी मंडळींनी संपूर्ण नवी मुंबईतील अ, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि गाडगेबाबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला देणारे समाज प्रबोधनकार व ज्येष्ठ कीर्तनकार विदर्भातील श्रीमान सत्यपालजी महाराज यांचं जाहीर कीर्तन या ठिकाणी गाडगेबाबाच्या जीवनावर, तुकडोजी महाराजांच्या जीवनावर झालेलं आहे.
सहकुटुंब सहपरिवार मॅडम सोबत आमचा परिचय व्हायचा आहे. हॅलो, डॉक्टर श्रीकांत वसंतदादा पाटील, डॉक्टर श्रीकांत
या सर्व लोक या ठिकाणी सर्वांना आनंद झालेला आहे आणि सर्वांना सत्यपाल महाराजांचं कीर्तन ऐकायला मिळालं.
डॉक्टर श्रीकांत वसंतदादा पाटील यांचे धाकटे चिरंजीव यांचा सत्कार आहे गाडगेबाबा विचार मंचावर होत आहे.
ही फार मोठी गोष्ट या ठिकाणी संत गाडगेबाबा विचार मंच या मंडळींनी करून घडवलेली आहे.
कर्मयोगी संत दिलीप बाबांच्या हस्ते बाबा आलेत आणि डॉक्टर साहेबांनी बाबांना ते नवी मुंबईमध्ये गाडगे बाबांचा जन्मोत्सव अतिशय उत्साहाच्या भरात संपन्न झाला. छोटीशी कल्पना आली, मी घाबरत होतो कार्यक्रम कसा होईल काय होईल, पण माझ्या पाठीशी चट्टान की तरह मेरे हमारे दोस्त, हमारे मित्र, हमारे भाई विवेकानंद पाटिल साहब बोले कार्यक्रम ऐसा होगा बोले की आप देखते रह जाएंगे. घाम सुटत होता. खरोखर म्हणजे अविस्मरणीय कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये भरपूर परिश्रम केलेत. एवढ्या पाहुण्यांना मॅनेज करणे आणि हा गाव सोडून कार्यक्रम आहे आणि एवढ्या पब्लिकला थांबून धरणं फार कठीण गोष्ट असते. तारेवरती कसरत करावं लागली आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला आणि एकट्यांचं यश नाही, हे गाडगेबाबांच्या सत्य कार्यकर्त्याचं यश आहे. आमचे पाटील साहेब चट्टान की तरह हमारे साथ रहते, हमारे पोरवाल साहब है, इस नगरी के बड़े समाज सेवक है, एक आवाज पर खड़े हो जाते हैं, वो हमारे कंधे से कंधा लगा के रहते हैं. उनका भी मैं गाडगे बाबा विचार मंच की तरफ से तहे दिल से आभार मानता हूँ. तर खरोखर हा कार्यक्रम पाहून माणसाचं मन भरून आलं. जे लोक पैसे देऊन सुद्धा येणार नाहीत असे लोक कार्यक्रमाला उपस्थित झाले. एवढे भारी भारी गेस्ट आलेत आणि अण्णासाहेब अहिरे तुमच्या चॅनलचं सुद्धा, आमचे पारशेताईंचं सुद्धा आणि आमचे प्रकाश पाटकर साहेब त्यांनी आदेश सोडला की गाडगे बाबांचं काम आहे, ते सुद्धा उपस्थित झाले. सर्वांचे मी मंचाच्या वतीने आभार मानतो. धर्म आणि भारतीय आमची जमात आहे. कुठल्याही प-, राजकीय पक्षाशी, कुठल्याही संघटनेशी किंवा कुठल्याही आम्ही, आम्ही गाडगे बाबा आणि आमचे साक्षात साक्षात गुरु दिलीप बाबा यांच्या प्रेरणेनेच आम्ही पुढे जाणार आहोत. कुठेही समाजाला आम्ही धोका देणार नाही, समाजाची दिशाभूल करणार नाही आणि आमच्यावर तो विश्वास समाज टाकत नाही. समाज एकदाचा मुंबईचा हायकोर्ट चुकेल पण लोक न्यायालय चुकत नाही, ही आमची धारणा आहे. बाबांनी आम्हाला तेच शिकवलं. आमचे वसंतदादा, आमचे पाटील साहेब, युगानंद पाटील साहेबांचे वडील सुद्धा फार मोठ्या सामाजिक क्षेत्रामधून आलेले आहेत. त्यांचा वसा आम्ही घेऊन पुढे चालणार आहोत आणि समाजाला कधीही आमच्यातर्फे त्यांचा अविश्वास होणार नाही एवढीच ग्वाही देतो तुम्हाला मी.
Bureau report Khandeshwar, Panvel Varta news.